जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
हो, आणि हा जप त्या चंड नावाच्या भिल्लाच्या कानावरती गेला आणि त्यांनी सहज उच्चार केला, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. शोध शिकारीचा आणि वाचेत ओम नमो शिवाय. दिवसभर भटकला, शिकार मिळाली नाही, उपवास घडला. तो दिवस महाशिवरात्रीचा, पण जप मात्र घडला. सायंकाळची वेळ झाली, बेल वृक्ष आहे, जवळ तळ आहे, पाणी पिण्यासाठी सावध प्राणी येतील म्हणून फाशी लावले आणि स्वतः लपून बेलाच्या झाडावरती बसला. पण समोर प्राणी आल्यानंतर कळालं पाहिजे ना, म्हणून समोर आलेली बेलाची पानं एक एक तोडत होता आणि खाली टाकत होता. पण प्रारब्धवशात जिथं बेलाची पानं पडत होती तिथं जमिनीमध्ये जुनाट एक शिवलिंग होतं. पण पान तोडताना सहज म्हणायचा ओम नमो शिवाय, ओम नमो. जप झाला, पूजा घडली, व्रत घडलं, जागर घडला. भगवान भोले बाबा प्रसन्न झाला आणि यमराजाला पाठवला. यमराजा आला, शिवाने पाठवलाय, तुला काय हवंय ते माग. हा म्हटले काही नको, मला प्राण्यांची भाषा कळाली पाहिजे. तसाच तू प्राण्यांची भाषा कळू लागली. पहाटे तीन वाजता जो हरिण झालेला सोमदत्त राजा त्याच्या दोन्ही कुरंगिनी पाणी पिण्यासाठी आला. पण पहिला गेला तो हरिण गुतला. दोन कुरंगिनी विनंती करू लागल्या आणि ती बोली भाषी याला कळत होती. हा दडून सर्व ऐकत होता. आता कोणतं पाप कोणी केलं नाही, काय होतं, मोठ्या चिंता द्या, आता असू द्या. फक्त तिने सांगितलं, बाई तू प्रसूत झालेले, तुझे पिल्लं घरी, तू सती जाऊ नको. तिने सांगितलं नाही, तू माझ्या पिलांचा सांभाळ कर, तू गर्भिणी आहेस. दोन्हींचा संवाद ऐकला. ती जाती पिल्लांना दूध पाजते, कडू लागतं, पिल्लं येतात. आणि मग या चंड नावाच्या भिलाला सांगितलं, बाबा एकाला मारल्यापेक्षा आम्हाला सर्वांना मारून खा, तुला घरी नेता येणार नाही, आम्ही सर्व तुझ्या सोबतीला येतो. सर्वांना घेतले आणि जेव्हा चंड नावाच्या भिलाच्या घरी गेले, त्यांनी हे बघितलं, तितक्यात कैलासातून विमान येतं आणि त्या हरण पिलं आणि पारसं त्यांना कुठे नेलं? कैलासाला नेलं. पण त्यांना जागा दिली कुठं? अवकाशामध्ये. त्याला आमच्या ग्रामीण भाषेमध्ये चोर खटलं म्हणतात. त्या चार चांदण्या आहे बघा अशा लाईनमध्ये आणि तीन खाली चांदण्या आहे बघा, ती जागा त्या हरणांना दिली. विठाला विठाला. हो. आणि मग चंद नावाच्या भिलाने विचारलं, माझं तरी काय? म्हणजे पुढच्या शिवरात्रीपर्यंत भजन. मग पुढच्या शिवरात्रीपर्यंत भजन केलं आणि त्या शिवरात्रीला भगवान शिवाने त्या चंड भिलाला त्याचाही उद्धार केला आणि त्याला कैलासाला नेलं. म्हणून नामदेव महाराज बघा त्या भिलाचं दैव कसं उदयाला आलं. अभंग
नाम म्हणे कैसे दैव या भिल्लाचे नाम म्हणे कैसे दैव या भिल्लाचे
विठ्ठल नामा म्हणे कैसे दैव त्या भिल्लाचे. अरे आले पूजनाचे फळ. आता सहज पूजा केली तरी हा बाबा प्रसन्न झाला आणि प्रमाणे कैलासाशी नेला, भिल्ल पानेडी बैसविला, त्याला कैलासाला जागा दिली. हा इतका भोळा आहे असं म्हणतात. एक चोर याच्या मंदिरामध्ये चोरी करायला गेला. बर, अंधार होता, दिसत नाही, दिव्यामध्ये तेल होतं पण वात नाही. त्या चोराने आपलं वस्त्र फाडलं, वात बनवली आणि प्रकाश केला. हा इतका भोळा आहे, नुसती ज्योत लावली मंदिरात. म्हणून आमचे मातृवर्ग लक्षात ठेवा, मंदिरामध्ये नुसती ज्योत लागली, हा प्रसन्न झाला आणि त्याला पुढच्या जन्मामध्ये राजा बनवला. त्याला आठवण होती पूर्वजन्मीची, मी शिवालयात फक्त ज्योत लावली. म्हणून त्या अवतारात त्या राजाने प्रत्येक शिवालयापुढे दीपमाळी बांधलं. काय बांधलं? दीपमाळी. आणि तिसऱ्या जन्मात त्याला धनाचा मालक कुबेर बनवला. विठाला.
हो, नुसती एक एक बोट भर वास लावली तरी हा कुबेर बनवतो. हा इतका भोळा आहे. दुसरं सांगतो ऐका. एक बुटकं चोर होतं, बुटकं, अडीच तीन फूट उंची होती आणि ते चोरी करायला गेलं याच्या मंदिरात. आता मंदिर उंच, आता चोरी करायची दहा वीस किलोचा घंटा होता. आता चोरी करायला म्हणजे याचा हात काय पुरे ना, हा पिंडीवर उभा राहिला. पुढं पिंडीवर. हा बाबा इतका भोळा, हा म्हणजे अरे कोणी जल अर्पण केलं, कोणी दूध अर्पण केलं, कोणी फळ अर्पण केलं, कोणी बेल अर्पण केले, कोणी अक्षदा, याने अख्खं शरीरात अर्पण केलं. मागचा पुढचा विचार न करता त्याचाही उद्धार केला. तुकोबरे म्हणतात, चोरे पिंडी दिला पाव. ऐका, चोरे पिंडी दिला पाव आणि तया पूजेने धाये देव. हा इतका बाबा भोळा, लगेच प्रसन्न, त्याला वैकुंठाला.